सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय की पावसाळा चालू आहे सर, प्रॅक्टिस करायची की नाही करायची, किंवा प्रॅक्टिस होत नाही, किंवा पावसाळ्यामध्ये प्रॅक्टिस करत असताना जर आपण रोड रन किंवा जास्त लोड देऊन प्रॅक्टिस जर केलं तर शिन पेन, हे पेन, ते पेन, बॉडी पेन, सगळं पेन होतात. तर मग पावसाळ्यामध्ये प्रॅक्टिस कशी करायची किंवा पावसाळ्यात प्रॅक्टिस करत असताना कोणकोणती प्रिकॉशन घ्यावी जेणेकरून आपल्याला कोणत्याही पद्धतीनं इंजुरी होणार नाही, म्हणजे इंटरनल असेल किंवा एक्सटर्नल असेल. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय की सर पावसाळ्यामध्ये आमचं प्रॅक्टिस होत नाही किंवा रोड रन करायचं का, किंवा आम्हाला ग्राउंडच नाही आहे आम्ही काय करायचं, किंवा रोड रन करत असताना कोणत्या पद्धतीची काळजी घ्यायची. अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की जो ट्रेंडिंगचा विषय आहे, कारण सीझनच पावसाळ्याचा आहे जो लवकर सुरू झाला आहे, 12, 15, 20 दिवस मे महिन्यातच पावसाळा सुरू झाला आहे आणि जबरदस्त पावसाचा जे संकेत आहेत ते अजूनही पुढं चालू आहेत. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय आहे की पावसाळ्यामध्ये प्रॅक्टिस करत असताना कोणकोणती खबरदारी घ्यावी किंवा कोणकोणती काळजी घ्यावी आणि पावसाळ्यामध्ये प्रॅक्टिस केल्यानंतर याचं बेनिफिट काय होतील का वगैरे ह्याच्यावरती आपण आता मार्गदर्शन करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. सगळ्यात पहिला विषय खूप महत्त्वाचा की पावसाळ्यात प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्याला काय बेनिफिट मिळतील का किंवा कशा पद्धतीने त्याचा फायदा होईल. पहिली गोष्ट खूप महत्त्वाची, ज्याला वर्दीवरती यायचं, ज्याला खरंच वर्दी पाहिजे, म्हणजे सेंट्रलचे असेल, स्टेटचे असेल, मग वनरक्षक असेल, पोलीस भरती असेल किंवा अदर असेल, तर तो 12 महिने हा ग्राउंडशी कनेक्टेड झालेला विद्यार्थी पाहिजे. पहिली गोष्ट, तर त्याला खरंच काही मोठं करायचं असेल तर मग ते पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे किंवा कोणताही सीझन असू दे, तो ग्राउंड सोबत कनेक्टेड पाहिजे हे मात्र नक्कीच. दुसरी गोष्ट, पावसाळ्यात प्रॅक्टिस केल्यानंतर जे अपकमिंग भरती आहे, जी 10,000 प्लस भरती आहे, म्हणजे पोलीस भरती असेल किंवा वनरक्षकचे 2,000 2,500 जी पदं आता रिक्त होतील 25 पर्यंत एंडची म्हणतोय, संभाव्य रिक्त जागा पकडून. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय की ही जी भरती आहे ती सरकारनंच आधी सांगितले की 15 सप्टेंबरपर्यंत आपण ती भरती पाडणार आहोत, 15 सप्टेंबरच्या दरम्यान, आणि तिथनं पुढं मग सगळ्या गोष्टी, मग फॉर्म भरणं आणि सगळ्या गोष्टी असतील. आणि त्यानंतर हा पाऊस लवकर चालू झाला, त्यामुळे विद्यार्थी लवकर ग्राउंड रिकाम झाले. आतापर्यंत एक 5-6 जिल्हे मी असा आपल्या कामानिमित्त ऑफिशियल मिटिंगच्या संदर्भात फिरलेलो आहे, कोचिंगच्या संदर्भात फिरलेलो आहे आणि आताही बघतोय तर जवळजवळ 80% ते 70% ग्राउंड हे म्हणजे विद्यार्थी पूर्णपणे सोडून गेलेले आहेत. सो अशा पद्धतीनं आता 70 ते 80% ग्राउंड हे ओस पडलेले आहेत, विद्यार्थ्यांनी ग्राउंड सोडलेलं आहे. मग नंतर अचानक खूप मोठा डोंगर उचलायला ते प्रयत्न करत असतात. विषय अशा पद्धतीनं आहे की आता राहिलेल्या 4-5 महिन्यामध्ये पावसाळा, उन्हाळा, हिवाळा जो बघत बसेल ते सिजनेबल प्रॅक्टिस करण्यासारखे असतात विद्यार्थी, आणि मग त्यांना यश पाहिजे असते आणि शॉर्टकट यश कुणाला भेटत नाही, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय की या पावसाळ्यात प्रॅक्टिस करावंच लागेल. ज्यांना खरोखरच सप्टेंबरच्या नंतर ज्यांना आउट ऑफ मार्क पाहिजे असतील किंवा 42, 44, 46 प्लस मार्क पाहिजे असतील त्यांनी पावसाळ्यात प्रॅक्टिस करायलाच पाहिजे at any cost without any reason. So अशा पद्धतीने पहिली गोष्ट तुमच्यापर्यंत क्लिअर केली की पावसाळ्यामध्ये प्रॅक्टिस करायची का, तर करावीच लागेल जर तुम्हाला उज्ज्वल यश पाहिजे असेल तर. दुसरी गोष्ट, पावसाळ्यामध्ये प्रॅक्टिस करत असताना सगळे ग्राउंड ओले असतात, त्यामुळे पाय निसटण्याची शक्यता असते, इंजुरी होण्याची शक्यता असते. त्यामुळे सर आम्ही काय करावं? सगळ्यात बेस्ट म्हणजे ज्यांना सिंथेटिक ग्राउंड जवळ आहे त्यांनी सिंथेटिकवरती प्रॅक्टिस करू शकताय. अदरवाईज जर कुणाची काही कॅपेबिलिटी नसेल, म्हणजे इकॉनॉमिकली, म्हणजे ज्यांच्याकडे पैसे वगैरे नाहीत ते ग्राउंड लावू शकत नाहीत. सो या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय की मग सर ग्रामीण भागामध्ये आहोत, आम्हाला ग्राउंड नाही, आमच्या जिल्ह्याला ग्राउंड नाही आहे, आमच्या जवळ ग्राउंड नाही आहे, अशी खूप कारणे असतात. सो मातीच्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस करू शकत नाही. मग एकमेव पर्याय म्हणजे तो म्हणजे हार्ड सरफेस. हार्ड सरफेस म्हणजे रोड रन. आता रोड रन करायचं का, तर काही मनात काही लोकांनी, काही कोचेसनी सांगितलेलं आहे की रोड रन करायचं नाही, शिनपेन होतात, हे पण होतात, बॉडी पेन होतात वगैरे, नी पेन होतात वगैरे वगैरे. तर शिनपेनचा, बॉडी पेनचा आणि याचा विषय रोड रनचा काही संबंध नाही, लक्षात ठेवा. कारण की शिनपेन काय होतं लक्षात ठेवायचं, एक म्हणजे पहिला शिनपेनचा रिझन तो म्हणजे रॉंग शूज, म्हणजे तुम्ही चुकीचे शूज जर निवडला असाल तरी शिनपेन होतं. मग त्याच्यामध्ये वॉकिंगचे शूज असतात, रनिंगचे शूज असतात, म्हणजे multiple types of shoes, त्याचे जे प्रकार असतात त्याच्यावरती डिपेंडिंग असतं. तो शूज एक चुकीच्या पद्धतीने निवडत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे हार्ड सरफेसवरती प्रॅक्टिस करत असताना स्टेपिंगवरती सगळ्या गोष्टी विषय खूप महत्त्वाचा असतो. जसं की आपण रनिंग करत असताना काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, स्टेपिंग खूप महत्त्वाचे असते आणि वेट शिफ्टिंग जे असते आपलं ते सुद्धा त्याच्यावरती काही गोष्टी डिपेंडिंग असतात. तर तुम्ही प्रॉपर वेट शिफ्टिंग जर नाही केला तरी सुद्धा शिनपेन होतं. त्याच पद्धतीनं हार्ड सरफेसवरती जर तुमचं स्टेपिंग चुकीच्या पद्धतीने पडायला लागले तरी पण तुमचा शिनपेन लक्षात ठेवा चुकीच्या पद्धतीनं होऊ लागतं, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं जर तुम्ही रोड रन करत असाल तर लक्षात ठेवा प्रॉपर वॉर्मअप म्हणजे बॉडी तुमची वॉर्म असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं स्ट्रेचेस असतील, त्याच पद्धतीनं शेवटी जे आपण कूलडाऊन करतोय ते कूलडाऊन अतिशय महत्त्वाचं असतं. हे जर प्रॉपर होत असेल तर तुमचं शिनपेन होणार नाही, लक्षात ठेवायचं. आता आपल्याकडे हे विद्यार्थी आहेत, रिसेंटली आम्ही टेस्ट घेतलेला आहे, 4.5 5-5 मिनिटांमध्ये 1600 मीटर रोड रन करणारी मुलं आहेत 1600 मीटरला, 800 मीटरला सुद्धा मुली आहेत, 2:40 2:38 मध्ये सुद्धा मारणाऱ्या रोड रनवरती ह्या मुली आहेत, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचं आहे, त्यांना कोणताही पेन नाही कोणत्याही पद्धतीनं. त्यामुळं प्रॉपर कोच, प्रॉपर गायडन्स देणारा कोच तुमच्यासोबत असणं गरजेचं असतं. सो रोड रन करत असताना या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की तुमच्याकडे प्रॉपर वॉर्मअप असणं गरजेचं आहे, प्रॉपर स्ट्रेचेस जे आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. त्याच पद्धतीने तुमचं कूलडाऊन असतं, ते कूलडाऊन सुद्धा प्रॉपर होणं गरजेचं असतं, तर आणि तर तुम्ही रोड रन करू शकताय. त्याच पद्धतीनं तुमचं बॉडी वेट शिफ्टिंग जे आहे ते बॉडी वेट शिफ्टिंग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये डिपेंडिंग करत असतं की तुम्ही कशा पद्धतीने वर्कआउट करताय आणि तुम्हाला मग पेन होत आहे, मग ग्राउंडपासून लांब राहताय, मग पाऊस उघडण्याची पॉसिबिलिटी बघताय किंवा वाट बघताय आणि पाठीमागे जे मिळवलेलं असते ते सगळं झिरोमध्ये घालवताय. आणि समजा जर पावसाळा संपला आणि भरती पडली रे पडली आणि तुम्ही मग त्यावेळी तुम्हाला जाग येणार, त्यावेळी जे प्रॅक्टिस करणारी प्रॉपर मुलं आहेत ती पुढे असतात मग आणि तीच मग निकालामध्ये लागतात. सो आतापासून एक विनंती करतो की ज्याला खरोखरच निकालामध्ये यायचं असेल त्यांनी पावसाळा, हिवाळा, उन्हाळ्याची वाट न बघता प्रॉपर कोचच्या अंडरमध्ये किंवा प्रॉपर गायडन्समध्ये तुम्हाला वर्कआउट करावं लागेल, त्याशिवाय तुम्हाला वर्दी भेटणार नाही, लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची की ग्राउंडला जाताना कसं जायचं, काय जायचं किंवा काय घेऊन जायचं पावसाळ्यामध्ये, हा विषय असतो. तर लक्षात ठेवा, तुम्ही ग्राउंड घरातून बाहेर पडत असताना तुमचा शूज हा कधीच वेअर करू नका, म्हणजे कधीच तुम्ही शूज घालून जायचं नाहीये. तुमचा शूज हा प्लास्टिकच्या बॅगमध्ये पॅक करून तुम्हाला तुमच्या बॅगमध्ये घालता आला पाहिजे आणि तुम्ही जाताना स्लीपरवर जायचं, जेणेकरून पावसाळ्यामध्ये तो जास्त करून वल्ला होणार नाहीये. ग्राउंडवर गेल्यानंतर तुम्ही स्लीपर जे असेल तुमचं ते काढायचं आहे आणि त्याच पद्धतीनं तुम्ही शूज वेअर करायचा आहे आणि मग शूज ग्राउंडमध्ये वापरायचा आहे आणि त्याच पद्धतीनं मग तुम्ही तुमचं ग्राउंड झाल्यानंतर परत शूज प्लास्टिकच्या बॅगमध्ये घालून परत तुम्हाला तो घेऊन जायचा आहे, म्हणजे तो जेवढा ओला होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे.
समोर काय म्हणतोय, काही विद्यार्थी काय करतात, घरापासून ते इथपर्यंत येऊपर्यंत सगळा वल्ला वल्ला करतात आणि एकच शूज वारंवार वापरतात. कमीत कमी 2 शूज तुम्हाला ठेवता आले पाहिजेत, जेणेकरून एक शूज पूर्ण वल्ला वाळूपर्यंत तुम्हाला एक दिवसाचा पिरियड, दीड दिवसाचा पिरियड मिळेल आणि तुम्ही तो शूज वापरू शकताय. सो अशा पद्धतीने तुम्ही घरातनं बाहेर पडत असताना तुमचं शूज तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. त्यासोबत तुमच्याकडे एक नॅपकिन म्हणजे छोटासा रुमाल एक असणं गरजेचं असतं, जेणेकरून तुमच्याकडे जे काय तुमची बॉडी वगैरे भिजली असेल ते तुम्हाला लवकर लवकर पुसता येईल. सो त्याच पद्धतीनं तुमच्या डोक्याला एक स्विमिंग कॅप कॉस्ट्युम जे असते किंवा स्विमिंग कॅप जे असते ती घालता आली पाहिजे, कारण की त्याशिवाय तुमचं डोकं जर सेफ असेल तर मग बाकी सगळ्या गोष्टी सेफ असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जेवढं तुम्ही आजारी पडाल तेवढं तुम्ही ग्राउंडपासून लांब जाणार. त्यामुळे ह्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडे असणं गरजेचं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची की तुम्ही रन करत असताना पाऊस जरी आला असेल आणि तुम्हाला कंटिन्यू रन करायचा असेल तर रेनकोटचा जो अप्पर असतोय म्हणजे कमरेपासून वरचा भाग जो असतो अप्पर, तो अप्पर घालून तुम्हाला प्रॅक्टिस करता आलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांचं वेट हे जास्त आहे त्या मुलांसाठी रेनकोट हाय क्वालिटीचा वापरला तर चालेल, म्हणजे त्याच्यातून घाम जास्त जाईल आणि तुमचं फॅट लॉस बर्न वगैरे व्हायला सुरुवात होईल. पण ज्या विद्यार्थ्यांचं वेट, मुला मुलींचं वेट कमी आहे त्यांनी जास्त जाड किंवा रेनकोट वापरू नका. एकदम थिन कापड असलेलं तुम्हाला रेनकोट किंवा अप्पर तुम्हाला घालता आलं पाहिजे. अदरवाईज तुमचं वेट जास्त लॉस होईल, म्हणजे 48 असेल तर 45 वर येईल, 43 वरती येतील, 40 44 वरती येईल. अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी केला तर तुम्हाला त्याचं नुकसान 100% होणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय. त्यासोबत तुमचा डाएट प्रॉपर असणं गरजेचं आहे. त्यासोबत रेस्टचा जो विषय आहे, इंजुरी नंतर आर फॉर रेस्ट जो असतोय ती रेस्ट प्रॉपर असणं गरजेचं आहे. जर रेस्ट नसेल तरी सुद्धा तुमची बॉडी पेन आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात, जेणेकरून तुम्हाला ग्राउंडपासून लांब राहावं लागतं, लक्षात ठेवायचं. सो विद्यार्थ्याचे खूप सारे प्रश्न होते की सर याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये रोड रन करावं का किंवा हार्ड सरफेसवरती प्रॅक्टिस करावं का? तर मागापासून सांगितलेल्या गोष्टी जसं की हार्ड सरफेस असू दे किंवा रोड रन असू दे किंवा कोणताही सरफेस असू दे, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा विषय जो अतिशय महत्त्वाचा आहे, तुमच्या स्टेपिंगवरती सगळ्या गोष्टी मॅटर करत असतात. जरी तुमच्याकडे वॉर्मअप नसेल, कूलडाऊन नसेल तरी सुद्धा तुमच्या स्टेपिंगवरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग करत असतात. जर तुमची एक हार्ड सरफेस असेल आणि तुम्ही चुकीच्या पद्धतीने स्टेपिंग टाकत असाल, म्हणजे लेग हॅमरिंग वगैरे करून खूप मोठ्या प्रमाणात आवाज करून स्टेपिंग टाकत असाल, फाट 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 अशा पद्धतीनं, तरी सुद्धा ते चुकीचं लक्षात ठेवायचं. सो तुमची स्टेपिंग ही सॉफ्ट पाहिजे, इझिली पाहिजे, कोणत्याही पद्धतीने नॉईज आला नको पाहिजे. अशा पद्धतीने स्टेपिंग जर केला तरी सुद्धा तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार हे मात्र नक्कीच. दिवसागणिक प्रॅक्टिस करा, पाऊस आहे म्हणून घरात राहू नका. पाऊस किती वेळ असू दे, आपलं जे फिक्स टायमिंग आहे, जसं जेवणाचं सकाळचं फिक्स असतं आणि संध्याकाळचं फिक्स असतं, अशा पद्धतीनं तुमचं वर्कआउटचं शेड्यूल किंवा वर्कआउटचं प्रॅक्टिसचं जे टाइम असेल, इव्हनिंगला असेल किंवा मॉर्निंगला असेल, त्या पद्धतीने तुम्हाला ते फिक्सच ठेवायला पाहिजे. आता अजून काही प्रश्न आहेत की विद्यार्थ्यांचे, सर मग डबल टाइम प्रॅक्टिस करू का मॉर्निंगला आणि इव्हनिंगला? जर तुम्ही ओल्ड प्लेअर असाल, म्हणजे जुना प्लेअर असाल एकदम, तर तुम्हाला 2 टाइम प्रॅक्टिस करावंच लागेल. पण जर तुम्ही आता इन केलाय, खूप दिवसाचा गॅप पडलाय, नवीन आहोत, सर सुरुवातीला कसं असते, शॉर्टकट यश पाहिजे, लवकरात लवकर यश पाहिजे असते विद्यार्थ्यांना. सो अतिशय चुकीचं आहे. लवकरात लवकर तुम्हाला यश पाहिजे असते आणि त्या यशावरती मग मात करायला तुम्ही जाताय आणि मग ओव्हरलोड सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॉडी पेन, शिन पेन किंवा बाकीचे नॉकनी असेल, फ्लॅट फूट असेल किंवा ज्या काही गोष्टी असतील ते ओव्हरलोड म्हणजे ओव्हर यूज प्रॅक्टिस, म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त प्रॅक्टिस केल्यानंतर सुद्धा काही फिजिकली प्रॉब्लेम येतात आणि त्याच्या आहारी जातात आणि मग स्टँडर्ड प्लेअर सुद्धा नॅशनलचे, स्टेटचे किंवा आपल्या डिस्ट्रिक्टचे प्लेअर सुद्धा यातनं बाहेर गेलेले स्पोर्ट्समधनं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला सर्व काळजी घेऊन तुम्हाला रोड रन करता येते, ऑफ रोड प्रॅक्टिस करता येते, हार्ड सरफेसवरती प्रॅक्टिस करता येते, सगळ्या गोष्टीवरती प्रॅक्टिस करता येते. फक्त प्रॉपर गायडन्स खाली तुम्हाला प्रॅक्टिस करता आलं पाहिजे तर आणि तरच मग ह्या गोष्टी तुम्हाला पॉसिबल आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलांचे प्रश्न होते की सर पावसाळा आहे, प्रॅक्टिस बंद करू का, 20 दिवस झालं प्रॅक्टिस बंद केलंय, त्याचा डिसएडव्हान्टेज काय, ॲडव्हान्टेज काय, किंवा कशा पद्धतीने नुकसान होणार, याचं सर्व मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी केलेलं आहे. याच्यापेक्षा पण जबरदस्त व्हिडिओ पुढचा येणार आहे. सो अशा पद्धतीनं अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आता, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटणार आहे.